कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी Ambernath शहरात सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी करत आढावा घेतला. यामध्ये लोकल बोर्ड शाळा, नाट्यगृह, इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पांचा समावेश होता. Ambernath शहराची ओळख असलेल्या प्राचीन शिवमंदिर परिसरात एकशे चाळीस कोटी रुपये खर्चून सुशोभीकरण प्रकल्प राबवण्यात येतोय. यात काशी विश्वेश्वर कॉरिडॉर धर्तीवर भव्य प्रवेशद्वार, काळ्या पाषाणातलं सुशोभीकरण, भव्य घाट, नंदीशिल्प, प्रदर्शन केंद्र, भक्तनिवास, वाहनतळ, संरक्षक भिंत आणि चेकडॅम उभारलं जाणार आहे. यापैकी घाटाच्या उभारणीचं काम अंतिम टप्प्यात आहे. या कामावर खासदार शिंदेंनी समाधान व्यक्त केलंय. Ambernath पश्चिमेला एकोणचाळीस कोटी रुपयांच्या निधीतून नाट्यगृह उभारण्यात येत असून याचंही काम अंतिम टप्प्यात आहे. एक मे रोजी नाट्यगृहाचं लोकार्पण होणार असून त्या दृष्टीनं कामं जलद गतीनं मार्गी लावण्याच्या सूचना खासदार शिंदेंनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. कैलासनगर परिसरात लोकल बोर्ड शाळा क्रमांक एक आणि स्वामीनगर शाळा क्रमांक अकरा या दोन्ही शाळांची एकत्रितरित्या इमारत बांधण्यात येत असून या कामाची खासदार शिंदेंनी पाहणी करत समाधान व्यक्त केलं. तर Ambernath पश्चिमेच्या नेताजी मार्केटमध्ये सुरू असलेल्या इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या कामाच्या संथ गतीवर त्यांनी नाराजी व्यक्त करत ठेकेदाराला टर्मिनेशनची नोटीस देण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत.
आपण तिथे उभा आहात, हा असा भव्य दिव्य घाट आपण पाहतो Ambernathच्या शिवमंदिराच्या बाजूला लगत. हा आठ नऊ एकरचा परिसर. आता जसा काळा पाषाणामध्ये हा घाट म्हणजे ह्याच्या अगोदर नदी होती कधी काळी, ती नंतर नाल्यामध्ये परिवर्तन झाली आणि आता पुन्हा त्या नाल्याला रिज्युनेट करण्याचं काम, नदीला रिज्युनेट करण्याचं काम आज आपण इथे करतोय. तर एवढं मोठं भव्य दिव्य आज घाट आपण इथे पाहायला मिळतो, त्याची आज पाहणी केली. तर काशीच्या कॉरिडॉरवरती आपण हे Ambernath चं शिवमंदिर कॉरिडॉर बनवतोय. इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स स्टेडियम त्याचीही पाहणी केली. ती व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम हा नवीन कॉन्सेप्ट घेऊन आम्ही येतोय. तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी बदल करायला सांगितलेला आहे मी की बाबा सगळे स्पोर्ट्स एकाच ठिकाणी आपण करू शकतो. त्याच्यासाठी इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम हा व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियमच्या रूपाने डेव्हलप करणार आहोत. त्याचबरोबर एका शाळेचा आम्ही पाहणी केली. मोठी शाळा या Ambernathमध्ये तयार होते आणि त्याचबरोबर नाट्यगृह हे देखील एक मेला जे Ambernathचे रसिक प्रेक्षक आहेत, त्याचबरोबर कलाकार आहेत, ते खूप वर्षापासूनची वाट पाहत होते की नाट्यगृह Ambernathला मिळालं पाहिजे. ते नाट्यगृह देण्याचं कामही केलेलं आहे. ते नाट्यगृह एक मे रोजी जे आहे मला वाटतं त्याचं उद्घाटन होईल, लोकांच्या सेवेसाठी ते सुरू होईल.
या दौऱ्यात माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या नेतृत्वात शहरातील क्रिकेट खेळाडूंनी क्रिकेटसाठी जागा देण्याची मागणी केल्यानंतर त्यांनाही शिंदेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या दौऱ्यात Ambernath पालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, प्रकल्प सल्लागार राजेंद्र हावळ यांच्यासह सर्व खाते प्रमुख, शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, शैलेश पाटील, पवन वाळेकर, चंद्रकांत भोईर, विजय पाटील आणि पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.